Solapur जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समायोजनासह विविध मागण्यांसाठी बुधवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी पाठिंबा देत सेवेत नियमित सामावून घेण्यासाठी काढलेल्या जी आरची अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करूया, यासाठी मी तुमच्यासोबत आहे अशी ग्वाही दिली.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सुरू असलेल्या ज्या योजना आहेत त्याच्यात असलेले जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकरता आज सोलापूर जिल्हा परिषद समोर आंदोलन होत आहे. वास्तविक यांच्या ज्या काही मागण्या होत्या ह्याच्यासाठी जो काही संबंधित जी आर निघणं अपेक्षित होतं ते गेल्या वर्षीच या संदर्भातला जी आर राज्य सरकारने काढलेला आहे. राज्यात बसलेलं सरकार जे आहे त्यांच्या कानापर्यंत ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या म्हणून हे लोक आज परत एकदा रस्त्यावर बसलेले आंदोलन करताना जरी दिसले असतील तर ह्याची अर्धी प्रोसेस पूर्ण झालेली आहे. फक्त या जी आरची अंमलबजावणी करणं ही गरजेची गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीनं सरकार मायबाप सगळ्यांची काळजी करत आहे तसं आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि ही गोष्ट सरकारच्या निदर्शनात आणून देऊन मी एवढंच सांगायला आलोय की सरकार आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहे आणि आपण जे काही मागण्या जी आरच्या माध्यमातून केल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला मान्य आहेत, फक्त त्याचा अंमलबजावणी करणं मला वाटतंय राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा पवार असतील आणि आरोग्यमंत्री आबिटकर साहेब असतील, नक्की या गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष देतील आणि लवकरात लवकर तातडीने हा विषय मार्गी लागेल असा मला विश्वास आहे.